नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चालू आहे आमची साफसफाई, कारण घरामध्ये मुंग्या झाल्या होत्या. हे बघा काय करतात ते. <laughs>
मी काम करतो तेव्हाच व्हिडिओ घ्यायचा असतो तुला.
हो, चांगलं वाटतं काम करताना, चांगलं वाटतं.
हम्म? हम्म?
<laughs> असाच व्हिडिओ स्टार्ट केला, आज दिवसभर घेतला नाही. त्यांनी काम काढलं ना, मग व्हिडिओ स्टार्ट केला तर ओरडायला लागलेत.
इथं मला आता धुळीचा मला प्रॉब्लेम होतोय.
हे बघा किती राडा काढून ठेवलाय सगळा.
राडा नाही, मुंग्या काढायच्यात मला.
मुंग्या तर खूप झाल्या तिथे, पावसामुळे होतात ते.
राड ते मुंग्या काढण्यासाठी मुंग्या काढण्यासाठी मी कॉट तिकडे घेतलाय. ती गाली घाण किती निघाली बघ की.
कॉट मग बरेच दिवस झाला हलवला नाही ना, पाच सहा महिने झाले.
धूळ झाली धूळ.
हम्म. त्यांना धुळीचा एक तर त्रास आहे.
आधी धूळ काढू दे मला तिथनं, नंतर मुंग्या वडतो खाली.
हम्म, तुम्हाला दाखवते थांबा भिंतीवर. हे बघा,
सगळ्या कॉटवरती पडायला डसा लागलाय.
इथून लाईन लागले डायरेक्ट.
होय, रात्री
हो ना, रात्री तर माझ्या डोळ्यालाच चावलंय मुंगी. वाऱ्याने खाली पडत होते, फॅन पण चालू होता ना, त्याच्यामुळे जास्त पडत होत्या खाली. हे बघा.
तर बन्यानवरच असतो मी,
हो,
जास्त मला डसतात.
कसे दिसू राहिले,
पडशील हे, पडशील ना, पडशील ना.
कसे दिसू राहिले.
हो इकडं सर.
कोण हो तुम?
सफाईवाला, सफाईवाला,
हा, सफाईवाला, सफाई डॉट कॉम.
सफाई डॉट कॉम आलाय.
हे बघा सफाई डॉट कॉम.
सरको उधर, सरको मॅडम सरको. कसं काढायचं
लोक म्हणतील हे बघा इथे पे झालं बेडवरती, ते बी झटकायला लागल.
किती बघ या
ई अंगावर
गोळकाचा गोळका आहे ते मुंग्यांचा.
तिथे किडे बाहेर खिडकीतनं किडे घेऊन येतात ते.
हे बघ.
पावसाळा झाला का हेच प्रॉब्लेम आहे, पावसाळ्यात हाच प्रॉब्लेम आहे.
हम्म? सरक तू, तुझ्या अंगावर येतील, सरक तिकडं. परत असलं ना रिकामं काम.
सफाई डॉट कॉम. खडूला खडू आहे घरामध्ये, पण खडूलाच मुंग्या झाल्यात.
हा कॉक्रोच खडू आहे
कॉक्रोच आणि मुंग्याचा खडू.
मेन, त्यालाच मुंग्या झाल्या. वा
काल मी ह्यांना म्हटलं, मग कालपासून आहे त्या मुंग्या, ह्यांना म्हटलं अहो चॉक मारा तिथं, मुंग्यांचा खडू आहे तर. पण ते म्हणतात की त्या मुंग्यांचा खडू होता ना, त्याच्यातच मुंग्या जाऊन बसलेल्या होत्या, त्या मेल्या नाही तर ह्या काय मारणार आहेत. तर मग असं काढतो म्हटले होते.
सरक आहे, सरक सरक.
तुम्हाला दाखवते बघा, अशा मुंग्यात बारीक बारीक दिसतात का ह्याच्यात?
नाही दिसणार, लय भारी.
एवढा कचरा निघलाय. ही खिडकी तर इकडची उघडतच नाही. पाली पण असतात आवलं याच्यावरती.
बसायला लागले पळायला.
हे बघा किती भारी वाटते इथं. मी इथं बसायची पहिली वरती, दुपारची हवा लय भारी लागायची. नवीन नवीन आलतो ना इथं बसायची, भारी वाटायचं. वातावरण दाखवते तुम्हाला बघा बाहेरचं. लावून घेते. इकडं खिडकी नाही उघडत जास्त. हे काय पाली असतात कधी कधी त्याच्यावर, पालीचे पिल्लं वगैरे घरात येतात म्हणून मग उघडत नाही जास्त, है ना हो?
हम्म.
नाही तर पहिलं कंटिन्यू उघडी असायची, उन्हाळा वगैरे चालू असला ना कंटिन्यू मग सगळ्या खिडक्या उघड्या असतात. पावसाळ्यातच थोडासा त्रास होते.
आता हे काढलं तर परत येतील रे काजल तिथं.
मग खडू मारायलाच लागणार तिथं आपल्याला.
मा परत पलीकडे मारायला लागेल, तिथे मारायला लागेल, तिथं आहे बघ.
काय करता, होणारच त्या पावसामुळे, कारण किडे पण इथं वेगवेगळेच बघायला भेटतात आल्यापासून. काय हो,
हम्म.
भरपूर येतं. रात्रीचं शेत आहे बाजूला, त्याच्यामुळे खूप सारे किडे येतात. ह्या लाईटीच्या इथं तर पूर्ण असं भरलेलं असतंय, चालू ठेवलं की दार उघडं ठेवायला चान्सच नाही, अजिबात नाही. किती पण काढलं तरी परत यायलाच लागलं तिथं बारीक बारीक.
त्या आतमध्ये काय तुमच्यात असेल ना छिद्रामध्ये तिथून येत असेल ते.
येणार नाही. हम्म सगळं इकडं पसार पसारा झाला. बघ कसं आहे. हे वॉलपेपर आम्ही घरी लावला होता. पूर्ण रात्र तर ह्याच्या ह्याला लावतच बसले होते ह्यांनी. त्याला गम लावला आणि असं लावून दिलं. मस्त बसलंय पण वा लांबून बघितलं तर वाटत नाही असं वॉलपेपर लावलाय का काय, भारी दिसतंय है ना हो?
हम्म?
वॉलपेपर म्हटलं वाटत नाही लांबून वॉलपेपर लावल्यासारखं ते.
कुठे आहे अजून दाखव.
परत झाल्या भिंतीवर तिथं वापस झाल्या, लाईन लावले परत त्यांनी, जायना झाल्यात. काय करावं काय माहित त्याला. खडूलाच मुंग्या होऊन बसल्या तिथं बॉक्समध्ये, आणि त्यांनी कशा मुंग्या जातील.
हे बघा कॉक्रोचचा खडू. हम्म.
कॉक्रोच मुंगी सगळं झालं त्यांनी.
कसलं त्याच्यात जाऊन बसतात आणि <laughs> ह्या बघा, याच्यातच मुंग्या जाऊन बसल्यात.
हे बघ मुंगी.
दिसत असेल का?
काय माहिती.
दिसत ना. ह्याच्यातच मुंग्या जाऊन बसल्या तर खडूमध्ये कसा मुंग्या मारणार आहे?
हं, तिथे तो मारावं लागेल थांब जरा मारतो मी.
तिथे नका ठेवा, अजून लागतं.
तो ओपन करावं लागेल ना. ते पॅक आहे ना आतमध्ये कॅरी बॅगमध्ये, त्यामुळे झालं.
कॉक्रोचचा स्प्रे आणावा लागते.
हं?
कॉक्रोचचा स्प्रे मारायचा, परत नाही येत.
बाहेरून आहे ना वाटतं लाईन ती.
बाहेरून नाही, काय माहिती कसे दिसू राहिले तर तोंडाला बांधलाय तर <laughs>
लोक म्हणून नको मला त्रास होईल.
त्रास होईल तुम्हाला. लय वर येते.
तरी जाते धूळमध्ये.
हम्म.
झालं बस एवढं थोडं मारून टाक त्याला.
थोडा गाडी बघा आमची इकडं लावलाय. गाडी लावायला इथे सगळं चिखल चिखल होत झालं. तुळस आल्यात त्या लावायच्यात ना.
हम्म?
या तुळस दोन तीन आहेत त्या.
हम्म.
कुंडी आणावं काय माहिती अजून एखादी. हम्म करताय हो
ते खडू लावतो ना जरा.
वरती पुसलं जाईल ना,
हम्म, जरा तिथे पण नॉर्मल लावतो रे. बोलू थांब, बोल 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 नको, ते तोंडात पडते माझ्या.
तिथूनच येत आहेत ना.
बाहेर लावू दे.
हम्म?
कोपऱ्या कोपऱ्यात नाही ते.
राहायला पाहिजे खडू लावून त्या. काय करावं मुंग्याला वैताग आलाय. बोलू नका ना, जाईन ना तोंडात. ते काय आहे तुमच्या हाताजवळ? काय नाही, दाराचं आहे.
हम्म. चल बाहेर आपण रोटी देऊ.
वारं चालू आहे.
हे लावतायत खडू. हम्म नाही, इथे तुळस काढायच्या, ते आज नवीन कुंडी आणावं लागन.
लाईन नाही ना कुठं आता?
हे बघा किती छान आल्यात, काढायला लागते.
वरांडू नको ना.
नाही ओलांडत. आमची तुळस किती छान आली, काळी तुळस आहे है ना.
हम्म.
हे बघा भारी वाटते. व्हिडिओ काढताना तुला भारी येते मध्ये.
हा,
व्हिडिओ काढताना कसली दिसते भारी म्हटलं व्हिडिओमध्ये.
मीच लावलेली ती.
हो माहिती आहे की.
हम्म. तिथं उरलेल्या मग उचलून आणले.
हम्म आता मंजुळा काढून ठेवलेत ना तुम्ही लय मोठ्या
भरपूर आहे म्हणजे आपल्या
कुंड्या आणूया ना, अशा लाईनीत लावून देऊया आपण इथून असं होतं.
आपल्या जागेवर लावू आपण.
<laughs>
आपण आपल्या जागेवर तिथे गेलो ना, मी भरपूर एवढ्या मंजुळा जमा करून ठेवल्या.
जायला लागेल तिकडं, आता जावं लागेल. चार बाजूला लावून देऊया.
भरपूर लावायच्या त्या खाली जमिनीत लावायच्या. जमिनीत लावल्यानंतर तुळस बघ कशी उंच वाढते. उंच म्हणजे एवढे एवढे होते.
ही पण छान आहे, पण मागं त्याचे फांदे तोडले होते सगळं.
बस का रे?
हम्म बस झालं ते लावा सगळं टीव्ही बीव्ही वापस.
बघू चालेल. परत लावतो की
हो ना, रिकाम
हात धुऊ दे मला एकदा. मग याच्यातनं पडल्या काय मेल्यात त्यातल्या.
खडूमध्येच मुंग्या झाल्यात.
<laughs> कडूच्या बॉक्समध्येच मुंग्या झाल्या ना काय?
काय मुंगी मारणार ते.
नाही काय मेल्या की त्यातल्या. पावडर
हम्म
नरड्यात गेल.
मला समोसा का नाही.
जाऊ की मग
चला ना, भूक लागली ना.
पाणी म्हणा थांब ना.
आता झालंय सगळं, ते काढलंय त्यांनी मुंग्या. काल रात्रीपासून आहे तर माग लागले काढा काढा म्हणून. वरती आहे इथं काढता येत नाही. हे बघा परत जमा झाले इथं. काय करायचं? स्प्रे आणायलाच लागते अहो.
आता नाही, आता मरतील त्या.
हं.
आता आता नाही.
आता हे सामान लावून घेतात. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आज जरा उशिराच बनवायला घेतला, नाही तर बाराच्या आधी अपलोड करत असतात है ना. कपडे बघा ते किती मोठे आहेत, कपाट भरले, जागा बी नाही राहिले कपडे ठेवायला आपल्याला. <laughs> आपल्याला कपाट घ्यायला लागते नवीन, जागा नाही राहिली कपाटात आता.
हम्म. हम्म. अलमारी घेऊन मोठी अलमारी घ्यावं.
लय कपडे पडलेत.
फॅन चांगला आहे तो, फक्त त्याची पाती तुटली आहे, ते लावलं तर चांगला होईल तो, है ना?
हम्म.
फॅन म्हटलं तो चांगला आहे, फक्त पाती निघाल्यात ना.
हम्म. हे ना
हां, इथं खालीच ठेवून दिला.
एक फॅन तिकडे,
हे वरती ठेवलं होतं की तुम्ही.
दोन फॅन तुटलेत.
दोन तुटलेत. सगळ्यात भारी तो सहाशेवालाच होता बा, ब्लॅक कलरचा. कसला खतरनाक चालायचा. जास्त दिवस टिकला आहे ना.
हो हो, लोखंडी पात्याचा ना, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर होतं ते
पहिला घेतला होता आपण. हो, हेलिकॉप्टर. <laughs> तेव्हा आमच्याकडे पैसे बी नव्हते, नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा आणला होता आम्ही.
सहाशेचा.
हां, छोटा गॅस घेतला होता तेव्हा आणि हे घेतला होता बारका फॅन होता, ब्लॅक कलरचा भेटतो बघा, स्वस्त असतो, सहाशे सहाशे सातशे रुपयाला अजून पण मिळतो. आता वाढला असेल काय माहिती.
हजार हजार रुपयाचा गॅस होता.
हजार रुपयाचा गॅस. गॅस पण अजून पण आहे आमच्याकडे बारका. स्टार्टिंगला तर आपण फक्त गॅस घेतला होता, मांडणी घेतली, मांडणी पण ह्यांनीच घेतली होती. भांडे ठेवायला काहीच नव्हते है ना, भांडे ठेवायला तेव्हा काहीच नव्हतं.
हम्म.
तेव्हा सुरुवातीला फक्त गॅस घेतला होता, मांडणी घेतलेली आणि गरमी खूप जास्त होती तर म्हणून मग फॅन घेतला होता. त्याच्यानंतर मग एकदा रूम शिफ्टिंग केली, मग थोडं थोडं सामान घेत गेलो. आता काढल्यावर का सगळ्या मुंग्या बाहेर?
तू काढले का?
नाही, यांनी मुंग्या काढल्या, सामान परत व्यवस्थित लावून दिलं. <laughs> कालपासून म्हणत होते काढा काढा. आता आवरलं, आता भूक लागले. ह्यांना म्हटलं होतं की समोसा आणायला चला, म्हणून जाऊ थोड्या वेळाने घेऊन येऊया. तर बघा झालं ॲपल ज्यूस बाहेर नेला कसंच करतात.
ॲपल ज्यूस पी, ॲपल ज्यूस. समोसा नाही
नाही, मला समोसा खाणे.
का? ज्यूस नको?
रस तर पिते ते, बोर झाले ॲपल ज्यूस.
त्याला काय होते? त्याला काय होते? आपलं ह्याचा पी मग, काय म्हणते त्याला,
इकडं बघा,
दुसरा ज्यूस पी,
तर बघत राहा व्हिडिओ.
मँगो.
आता हे फ्रेश वगैरे होतील, परत भेटू है ना. आणि खूप साऱ्यांचे खूप सारे प्रश्न आहेत, उत्तर द्यायचे आहेत.
ते वेगळा व्हिडिओ बनव.
तर वेगळा बनवायचा, ठीक आहे.
बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. केस पडते.
चल जायचं आहे तुला?
आवडते ना.
तुला म्हणलं हे ज्यूस वगैरे पी समोसा खाण्यापेक्षा, भूक लागली तर. चला तर मग मित्रांनो बघत राहा व्हिडिओ आमचे असेच, है ना?
हो, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये कमेंट्सला रिप्लाय देऊ, खूप सारं बोलायचं आहे.
हां कमेंट्सला एक स्पेशल
हां, मी आता हा साधा बनवला कारण सकाळपासून एक पण व्हिडिओ अपलोड केला नाही. मग हे काम करायला लागले म्हटलं यांचा व्हिडिओ करा.
एक स्पेशल व्हिडिओ बनवू आपण त्याच्यावरती, कमेंटवरती, आहे की नाही?
हो, कारण काही कमेंट्स अशा आहेत की रिप्लाय द्यावा.
आणि ते थोडक्यात सांगता येत नाही आहे त्या, आहे ना? तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये.
चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट्स पण करा.
चांगला आहे,
हां.
मस्त आहे.